शिवाजी महाराजांनी तीनशे पासष्ट गडच्या भरवशावर मुघलांना तोंडे दिले. ते तीनशे पासष्ट किल्लेपैकी आपल्या काही प्रमुख गड माहीत आहे, पण बरेचसे गड दुर्लक्षित अवस्थेत आहे. काही गड शोधून सापडत नाही. आजही महाराष्ट्रात कितीतरी किल्ले असे आहेत जे अद्यापही लोकांना माहीत नाही. कोयना धरण बांधले गेल्यामुळे महाबळेश्वर ते कोयनानगर शंभर किलोमीटरचा पट्टा पाण्याखाली गेले, त्यात अनेक किल्ले पण गेले असतील, कारण ते जावळीचे खोऱ्याचे एक प्रमुख भाग होता. आजही महाराष्ट्रात कितीतरी किल्ले असे आहेत जे अद्यापही अप्रकाशात आहेत. अशाच एका विस्मृतीत गेलेल्या किल्ल्याची स्थाननिश्चिती करण्यात पुण्यातील गिर्यारोहकाला यश आले आहे. त्याचे नाव आहे ढवळगड. त्याचे नाव सर्वांना माहीत होते, पण नक्की स्थान निश्चिती होत नाही. ज्यांनी हा गड शोधला ते पण त्याचे श्रेय घेत नाही, तर त्यांनी त्यांच्यावर संशोधन करून पुरावे शोधून त्याची नक्की खात्री केली. शिवाजी महाराजांच्या या कागदपत्रात आणि पेशवे यांच्या कागदपत्रात या गडाचा उल्लेख होत होता, पण लोक या गडाचे स्थान किंवा महती विसरत होती. सर्वात वाईट म्हणजे याच्यासाठी स्वतंत्र संशोधन होत नव्हते. पण याचे श्रेय जाते ते ओमकार ओक आणि सचिन जोशी यांना आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या दुर्गवैभवात आणखी एका किल्ल्याची भर पडली आहे. पुरंदर तालुक्यातील आंबळे गावाजवळ हा ढवळगड वसलेला असून गडावरील ढवळेश्वर मंदिर स्थानिक ग्रामस्थांमध्ये चांगलाच माहिती आहे. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग असून त्यातला पहिला मार्ग सासवडहून चौफुला आंबळे असा आहे, तर आंबळे गावातून गडाच्या अर्ध्यावर जाण्यासाठी कच्चा रस्ता आहे. दुसरा मार्ग पुणे सोलापूर मार्गावरील उरुळी कांचन येथून असून डाळिंब गावमार्गे चालत तासाभरात गडाचा माथा गाठता येतो. इतिहास संशोधक कृष्णाजी वासुदेव पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर या अस्सल संदर्भ पुस्तकात ढवळगडचा उल्लेख आलेला आहे. त्याचे स्थान भुलेश्वर डोंगररांगेत असल्याचे नमूद केले आहे. स्थानिक गावकऱ्यांना हा ढवळगड माहीत आहे, मात्र त्याच्यावर किल्ला या दृष्टिकोनातून शास्त्रशुद्ध संशोधन न झाल्यामुळे ढवळगड अप्रकाशितच राहिला. त्यामुळे गिर्यारोहक किल्ल्याबाबत अद्याप अनभिज्ञच होते. या ढवळगडच्या स्थान निश्चितीबद्दल सांगताना ओक खूप मोलाची कामगिरी केली. एकदा ते पक्षी निरीक्षणसाठी या भागात आले तेव्हा डोंगरावर तटबंदी आढळून आली. त्यामुळे उत्सुकता वाढली. त्या ठिकाणी जाऊन अधिक शोध घेतला असता तटबंदी, भग्न दरवाजा, पाण्याची खोदीव टाकी, मंदिर, बुरुज, चुन्याच्या घाण्याचे अवशेष, मेटाची ठिकाणे इत्यादी अवशेष आढळून आले. पुरंदरे यांच्या पुस्तकातील उल्लेख व ढवळगडाचे स्थान तंतोतंत जुळत असल्याने तसेच गॅझेटियरमध्येही या किल्ल्याचा कुठेही उल्लेख न आल्याने अधिक खोलात शोध घेण्याचा प्रयत्न केला. या कार्यात ओक यांना पुण्यातील डॉक्टर सचिन जोशी या इतिहास अभ्यासकाचे बहुमोल योगदान लाभले आहे. याच प्रकारे यापूर्वी म्हणजे दोन हजार बारा मध्ये हेमंत पोखरणकर आणि राजन महाजन यांनी औरंगाबाद जिल्ह्यातील लोंजा या किल्ल्याची स्थाननिश्चिती केली होती. त्यांनी पुन्हा त्यांचे मोजमापे घेऊन तसेच त्यांची शास्त्रशुद्ध रेखाटने बनवली. किल्ल्यावर आजमितीस तटबंदी, बुरुज, मंदिर, पाण्याची खोदीव व खांबटाकी, मेटाचे अवशेष, चुन्याच्या घाण्याचे अवशेष इत्यादी ऐतिहासिक अवशेष असून किल्ला या दृष्टिकोनातून आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी इथे आढळून आल्या.